उरका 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 म्हणलं. इथं एक जा टोपण राहिलंय बघ,
ए,
टोपण राहिलंय का इथं?
त्या ते टाकली ती
होईल नाही का? हा कटाळा आला बरण्या भरू भरू हिला,
काय
बरण्या भरू भरू कटाळा आला म्हणलं.
मग काय थोडं थोडं सत्तर किलो भरले,
सत्तर किलो भरलेत कुरिअरच्या, बघितलं का?
थोडे भरले, भरले आणायला
बरण्या आण इथं एका साईडला ठेव, इथं वर पॅकिंग मारून घे, बॉक्स करून आणून चल.
काय
बॉक्स आणून त्या अगोदर त्याचं हे तिकडे ठेव का तिकडे ठेव.
तिथं राहिले का शेजारा दिवाळी
दिवाळीच्या आधी काय दिवाळीचं काय म्हणली?
दिवाळीचा
तिथं ठेव पाहायला
आई
त्याला वर लागते.
मागच्या दिवाळीला दिवाळी करू करू शिल्लक ठेवतो आम्ही, भरल्या भरू भरू शिल्लक ठेवतो.
आम्ही हा बरण्या बरोबरच दिवाळी व्हायला लागली
व्हायला लागली दिवाळी करायला तर मूडच नाही.
म्हणून नाही. आज आधीच मूड गेला का तुझा?
तिकडं त्याला पुढे गेला भरला
बरण्या भरून भरून मूड गेला.
दिवाळीला कुठून आणायचा.
सगळ्यांच्या एक एक किलोच्या ऑर्डर इथं वर करून दाखव सगळ्या बरण्या.
आता कॅमेरा साईडचा कसा काढायचा?
घे की वर उभा असं उचल की नुसतं.
पण कॅमेरा साईडचा मागचा कॅमेरा कसा?
हा अरे हे येतच नाही वर. एवढा तूप आहे बघा, सत्तर किलो तूप आहे. काल पन्नास किलो, आज सत्तर किलो. रोज धमाका धमाका उठला तुपाचा.
तुम्हाला वीस तारखेपर्यंत ऑर्डर दे, म्हणून माझं म्हणणं आहे की पंधरा तारखेपर्यंत सगळ्यांनी ऑर्डर टाका, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना आपलं तूप भेटेल, वेळेत भेटेल आणि कसं सगळ्याला भेटलं बी पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
वेळेत
त्यामुळं उद्या उद्या तर उद्या पंधरा तारीख शेवटची तारीख आहे, उद्याच्या दिवस ऑर्डर टाका, कारण परत मग ऑर्डर टाकल्या तरी तुमचं येणार नाही. कुरिअरमध्ये अडकून बसलं काय तुम्हाला मग त्याचा फायदा पण होणार नाही काहीच नाही. त्याच्यामुळं उद्याच्या दिवस ऑर्डरी टाका तुम्हाला टाकायच्या असतील तर. आपला नंबर तर मी देणारच आहे, ते काढून घ्या, ते काय निघाना
नंबर देणार आहे मी काढून घ्या निघाला.
ते निघाना. ते अशा प्रकारे आम्ही भरणी पॅकिंग करतो स्वप्नाला पण. आणि
निघणार नाही पण ते चांगला दुपारची
नाही निघणार दुसरं राहू दे, अशी भरणी पॅकिंग करतो. हां, या भरण्या घेते
तुमची काय
आहे नाही तर मला तात्पुरता आता
कसं सांगतील बघा
मला तात्पुरता हे पॅकिंग माझ्या मोठे मग ऐकू द्या आम्हाला गाणं तुझं
काय नको, माझं गाणं ऐकलं तुम्ही पळून जाता. कशाला पळून जातो?
पॅकिंग केलेलं
हम्म. मग पॅकिंग केलेलं माझं किती ना पॅकिंग केलेलं
ते घे की माझ्याकडे, माझ्याकडे दे की. म्हणजे तुला मिस कॉल आलता का?
हो ना.
मग असं
एक तर मला बघून
आता कुणाचाही फोन उचलला जाणार नाही,
आता उद्या
व्हिडिओ चाललाय म्हणून आता मी कुणाचा फोन उचलणार नाही, आहे का नाही?
आधी तर लय दिवसाचा व्हिडिओ काढायला
हां, एक तर व्हिडिओ काढायला होत नाही आपल्याला.
आता व्हिडिओ पूर्ण तर फोन करू लागला.
हां, खरे खरे विलायची आणली वाटते काही.
पॅकिंग करू लागा ना,
हां
पॅकिंग करू लागा ना, पॅकिंग करा, तुमचं तूप घेऊन जावा, पॅकिंग करू लागा.
हां, पॅकिंग बी करू लागेल, सगळंच होतं बरोबर,
हां,
सगळेच होत
सगळीजण या
पॅकिंग करू लागेल.
कारण की तुपाचं ऑर्डर आम्हाला पॅकिंग उरकाना आणि आमची मालकीण आम्हाला दिवाळीला सुट्टी द्यायला.
असल्या लोडमध्ये सुट्टी असते का?
आम्ही दिवाळी कधी करायची सांगा?
चार दिवसात करायचं.
आपलं
दोन दोन दिवसात तुला लय झालं दिवाळी.
अयो
असली चलाक बाई तू. हा
मालकीण इथं बी इथं बी गहूची करती. हा, दोन दिवसात दिवाळी झाली तर तू तर एकाच दिवसात करतील दिवाळी मला तर वाटतं.
मला काय का ब मी ते एका दिवसात करणार.
हा, ती बी एकटी, हा, बाकीची सगळी.
एकटी फिरायला लावायचे सगळे. एक जण केरळला लावायचं, एक जण दिल्लीला लावायचं आणि दिवाळी करायला.
हा, दिवाळी करायला.
हा
आपण कमेंट आम्ही ते वाचते नाही होत ग,
हो, होती की कमेंट. सगळ्यांच्या येतात, छान छान कमेंट करताय, मस्त अशा कमेंट आहेत. कुणीही वाईट कमेंट करत नाही.
कारण की आम्ही वाईट काय दाखवत बी नाही माणसांना.
हा, आणि सगळं आपलं कसं शुद्ध आहे, एकदम भेसळ, कसलीही भेसळ नाही त्याच्यात. त्याच्यामुळं आज आपलं एवढं तूप जातं. काल पन्नास किलो, आज सत्तर किलो, म्हणजे तुपाची.
टाकणार आहे का आज?
हा
बिल टाकणार आहे का?
हो, संध्याकाळी.
इथे इकडे टाकायला, किती इकडे टाकायला मग?
हम्म टाका की, टाका.
टाका ना.
पटपट ऑर्डर टाका, ज्याला कुणाला पाहिजे ते उद्याच्या दिवस ऑर्डर टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला चार उद्या पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस तारखेपर्यंत तुम्हाला मिळेल. एक
कारण की वीस तारखेला आम्ही सगळी सुट्टी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही कुरिअर लवकर भेटणार नाही.
सगळं भेटणार नाही, आणि भेटलं तरी कुरिअर काय होईल, सुट्टी संपल्यावर तुम्हाला कुरिअर भेटेल.
हा, त्याच्यामुळं लवकरात लवकर करा.
त्याच्यामुळं लवकरात लवकर जेवढ्या ऑर्डर टाकचाल तेवढं चांगलं आहे, आणि तुमच्यापर्यंत पोहोचू आम्ही एक चार पाच दिवसात आहे ना.
हा,
त्याच्यामुळं बघू शकता इतकी ऑर्डर आहे आता, इतकं पॅकिंग झालं, इतकं पॅकिंग आहे. आता ही पॅकिंग करायचं,
आज ती करायचे, अजून भरण्या भरायच्या.
अजून ते करायचं, अजून भरण्या भरत भरतच चाललंय. म्हणजे असं गरम गरम
तूप गरम होईना, गार करायला
तूप गरम आहे, ती गार करावं लागते. गा गरम भरणीत भरलं की मग ती खराब होतं, त्याच्यामुळं गार करून तूप भरतो आम्ही.
झालं.
झालं एवढ्या गोष्टी आम्ही सगळ्यांनी बाय बाय करतो. Bye bye.